हाय युट्यूब फॅमिली, कसे सगळे? कृष्णाच्या गमती जमती या युट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पुन्हा एकदा लपाछपी हा गेम घेणार आहे. जास्त न वेळ घालवता डायरेक्ट तुम्हाला सांगतो, आज नवीन मेंबर कोण कोण आहे अं, खेळण्यासाठी. रिया आणि संध्या ह्या दोघी जण नवीन मेंबर आहेत. तर ह्या दोघींपैकी कोणावरती हा अर्जुन एक आहे.
अर्जुन पण आहे की.
तर ह्या तिघांपैकी कोणावरती राज्य आणा? मला असं वाटतं अर्जुनला नको, अर्जुनला राज्यच द्यायला नको, तो त्यालाच गावा, त्याला शोधावं लागणार आम्हाला रातचा अंधारचा. तर त्याच्यामुळे त्याच्यावर राज्य नको. मला असं वाटतं ही सुंदरीवर राज्य द्यावं जरा ह्या वेळेस, पुढच्या वेळेस रिया नंतर अर्जुनला. ओके, तर संध्यावरती राज्य. संध्या, तुला नियम सांगू काय नाही, इथून पलीकडे नेणार मी तुला, मी कॅमेरामॅन तुझ्या संग असणार, बाकीचे सगळे जिकडे तिकडे लपून बसणार, घराच्या बाहेर कुठंच लपणार नाहीत, घराच्या त्या जाळीच्या सगळे आतमध्ये. ठीक आहे, तुला शोधायचे तर तर चल माझ्या संग. तुम्ही सगळे लपायला रेडीत का? चला जावा आपापल्या जागा. संध्या चल, संध्या चल, हा, चला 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 चल, तुला खांब दाखवून आणतो, खांब दाखवून आणतो. हे कसं असतं माहिती का तुला? ही लय खतरनाक वेगळा खेळ असतो यांचा. ओके, तू बाहेर तू अंधारा दिसायची नाही, थांब मी तुझ्यासाठी एक बल घेतो.
काही पण
हा नाही, ती एवढी तू काय जाडी आहे ना म्हणून पटकीनं चला आता तिकडं. आता कुठं जायचं आपल्याला माहिती आहे का?
इथं थांबायचं, इथंच लपायचं ना.
इथं नाही थांबायचं, इ- इथं नाही थांबायचं, तो त्या स्कूटी पैसे जायचं असतं आपल्याला. कुठं जायचं असतं? स्कूटी कशी.
ते पण
हा तिकडं मागं पुढं कुठं बघायचं नसतं, कुठं लपतात काय लपतात.
थोडी चिटिंग केल्यावर तुमचं.
चिटिंग बिटिंग तसली नसती. चिटिंग म्हणलं की मार्क कट असतात. ये ह्या स्कूटी पशी one two three four five six असं काउंटिंग करायचं.
हम्म.
कितीपर्यंत?
अं, मी लहानपणी दहा वीस म्हणायचो.
कसं दहा वीस ना?
दहा वीस तीस चाळीस, दहा वीस तीस चाळीस पन्नास साठ सत्तर ऐंशी नव्वद शंभर.
हा म्हण शंभर पर्यंत. ना साठ सत्तर ऐंशी नव्वद झालं का?
येऊ का? <laughs>
थांब, येऊ का नाही? ओके थांब मला बघू दे. ओके सगळी आता जास्त फॅमिली ना खेळायला, त्याच्यामुळे जास्त लोक झाले आता. सो चला आता जायचं, चला निघूया निघूया. एक दिवस एक दिवशी आम्ही रात्री साडे अकरा वाजता खेळत होतो, रात्री साडे अकरा वाजता.
मला आठवतंय का?
<laughs> आणि कृष्णा का कोण तरी माझ्या संग इकडं आलं बरं का, वन टू थ्री म्हणायला आलं आणि ते स्वतःच <laughs> हसकी
हम्म. <laughs> लाईट तुम्ही माझ्या देताय का पायाखाली देताय तीच कळणार नाही मला.
नाही, ती पायाखाली एखादा तुझ्या पायाखाली आल्यावर नाही होय ती मारा बिरायचं.
बरं थांबा, आले झाले.
तर चला मित्रांनो, आता सगळेजण मला असं वाटतंय की लपलेले असतील सुखरूपपणे, तर सुखरूपपणे आपण शोधण्याचा प्रयत्न करूया. संध्या ओके का?
हा,
हा
मला आधी बघू द्या, थांबा.
हा ते
मला नाही सांगायचं. अं, राणी लपली नव्हती, दुसऱ्या लपवत.
हय ह्याला चिटिंग आहे. हा दुसऱ्याला तू लपवत पटकीनच. इथं इथंच आम्ही दहा पर्यंत काउंट करणार आहे. लवकर आहे, चल चल अय पटकीन.
जा बाबा, असं असं होय तो. माझं राज्य थांबवताय तुम्ही.
हा हा वन टू पटकीन.
दहा वीस तीस चाळीस पन्नास साठ सत्तर ऐंशी नव्वद शंभर.
हा चल लवकर.
ए आले ना, आले, मला नाही माहिती.
थांबके, तसली चिटिंग नसती करायची. होय संध्या, असं बाहेर फिरत जाऊ नको रातचं, तुला बघून भेटेल लोक. हो ना, केसन विसन भूतच दिसते बघ की कसं भूत दिसतंय. हा लपली ना, आलो one two three four five six seven eight nine ten. चल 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 चल. ओके डा डा आणि ऐक दाप.
आता पहिले करा पहिले का. आ, नाही लपली ती
ए ए ए डोले. हा हे चल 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 ला.
तिला जागा सोडली.
हा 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 चला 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 चल, तुझ्यासाठी ऍडजस्ट करतो.
थोडं यार ऍडजस्ट करायला.
काय माहिती का? ए ए म्हण तसं नाही, एकासाठी ऍडजस्ट करायचं आणि दुसऱ्याने उडायचं असलं असतं वय. हा
अहो पण त्यांना माहितच ना, राणी अजून लपलीच नव्हती.
काय केलं काय?
राणी लपलीच नाही, आम्ही परत चालू आहे ते वन टू थ्री करायला.
ती ग असा हेडा घालून आली तर दिसली हळू जिथं येऊन लपली.
हा चल ए चला
बाई माझा पचका.
चला.
लपा लवकर मला आता तुम्ही लय सांगवायला लागले.
अय लप लवकर पटके ना. हम्म ही कसं आहे माहिती आहे, ह्याच्यामुळे म्हणतो जास्त खातपीत जाऊ नका तुम्ही, जाडजूड होता अंगाने, मग लपायला तुम्हाला लय प्रॉब्लेम येतो, बारीक बुळात घुसत नाही मग ते. हा लपले का सगळे? तू तू घराकडे तोंड करून उभं बघितल्या होती कशी ती लपणार सांग बरं.
बाई मग काय आता कवर
आज तिकडल्या बिल्डिंग मोप किती तर त्या घरात माणसं. चल गाडी आली गाडी आली गाडी आली गाडी आली गाडी आली.
मी किती वर्षानंतर ना लपाछपी खेळते.
किती वर्षानंतर?
अं,
लहानपणी खेळायचे ना चौथीत असताना.
हम्म.
मी कसं काय ओळखलं?
तुम्ही बी चौथीत पर्यंतच खेळत असाल
आम्ही तेव्हाच खेळत होतो लपाछपी, परत कशाला खेळायचे लपाछपी?
त्याच्यामुळे आता
तर आजी कशा बघतात. हम्म.
बरं लपले असतील ना आता.
हा हो लपले असते.
तुम्ही असं विचारत नाही का येऊ का?
काय हे कुणाला येऊ का? ती येऊ का मला कळतंय कुठं आवाज आलाय. चला आता झाले असं. चला बाजार आहे ना आज, तर त्यामुळे लोक जास्त येतात जातात. होय, आपल्याच घरात किती उजेड दिसतोय, लोक बाहेरनं म्हणत असाल तर काय हो चाललंय. तर बघूया. अहो आपा, ओ आपा, काय तुमचं? तुम्ही तर इथं पुढंच आहे,
मी नाही बाबा.
मग तुम्ही माझ्याशी थांबला कशाला होता टीम मध्ये?
इकडे चाललोय, मला फो फोटो काढायचा आम्हाला.
काय तरीच गाड्या. ए हुडक आता दुसरी मेंबर, चल काय. हा
चला आता माझं राज्य पहिल्याच ह्याला लगेच फिटलं पाहिजे, मिटलं पाहिजे.
हा हा कुठं शिरायचा पहिलं? बेडरूम, हॉल, बाथरूम, किचन कुठं?
थांबा आधी बेडरूम मध्ये जाऊ दे.
कोण आहे का? कोण आहे का? लय चाप्टर आहेत बरं का, तुला सांगतो, धपके ना धप्पा घालते आता. हा, ती ती पूजा तर पातीलाच फेकून घालते बरं का.
नाही मग
हा लय खतरनाक मॉडेल आहेत सगळे. गवत आहे का कोण?
बघू द्या ना मला आधी.
गवत आहे का? हाय का कोण?
नाहीये.
नाही का तुला दिसलं कोण? हा अगं तुला गावणारच नाही तर. अगं तू ह्याच रूम मध्ये पाच जण लपले आता, तुला तरी दिसा नाही तर.
थांबा दुसऱ्या रूम मध्ये बघू द्या. बाथरूम मध्ये बघू द्या.
बाथरूम मध्ये कोण आहे का? बाथरूम मध्ये आहे वाटतं ती बघ, पूर्ण दरवाजा नाही निघला. नाही तर <laughs> अगं बाहेर नाही लावले, आत कोण असणार आहे?
बाई मागून येऊन कोणी धप्पा घालायचा. काय सांगता येत नाही, लय म्हणजे बघत करतात.
हा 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 कोण नाही, कोण नाही, शपथ.
होय, काय घर सोडून कुठे गेलंच नेमकी?
बाथरूम मध्ये कोण आहे? हा आपण नका सांगू, आपण तुम्ही मला लय वेळ झाला तुम्ही इशारा करताय.
लाईटी बंद केल्यात म्हणल्यावर इथंच कुठतरी असेल.
मला काय करायचं आता?
हा इकडं कोण आहे का?
मला काय करायचं?
कोण आहे का इकडं? कोण आहे का?
थांबा.
लाईट्या चालू केल्या. हाय का कोण? इथं कोणतरी दिसते, इथं कोणतरी दिसत. माया या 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 माया, कोणतरी दिसते. काय घातलं का? काय काय काय?
नाही लागलंच नाही.
नाही लागलंच नाही, लागलंच नाही. चिटिंग नाही करायची, लागलंच नाही.
चला, एक एक जण आपण.
दिसा नाही पण. पहिली रिया गवली, दुसरा बघू मटेरियल कुठल्या घरात आहे. इथंच आहे का की? इथंच लय वळा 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 वळा. हो नाही, दप्पा हात लावायचा असतो, दप्पा हात लावायचा असतो. अरे तू पण तुला हुडका यायच्या आधी लांबनच आलाय तू. हा कोण आहे इकडं? बघ आताच बघ, ती लय खतरनाक आहे. तर कुठं पण असत्यात लपून बसलेली बर का. इकडं आहे का कोण? नाही नाही नाही, दोघ जण आहेत.
इथं नाहीये, झाले ह्या रूम मध्ये एकच झालं.
अगं ह्या रूम मध्ये अजून दोघ जण आहेत. काय तुला सांगू आता, तुला हुडकाय मदत करू का? अरे रिया तुझा इथं मोबाईल पडलाय, उचल. हा हुडकाय मदत करू का तुला?
नाही, इथं एकच झालं.
होय मला बघू दे. हे लय खतरनाक. ह्याच्या माग कोणतरी असन नाही का इथं?
नाही.
हम्म चला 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 चला
थांबा.
इकडं. थांब थांब थांब, इकडे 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 इकडे. इथं कोण आहे का? कोण आहे का? हो, हो, होय, शपथ. कोण आहे? अयो राधा, राधा तू इथं ह्याच्यात बसली?
राधा.
आई ग माझं पिल्लू कशात बसलं? ह्याच्यात बघ कोण आहे काय? ह्याच्यात पण बसत्यात, ह्याच्यात पण बसत्यात. तुला नाही माहितीये, खतरनाक मॉडेल येतं.
काका डब्बा घातलाय.
तू मोडशील.
हॅलो.
वडू लाग, वडू लाग, वडू लाग, वडू लाग की हे इकडे मधून मधून वडू लाग.
नाही नाही, ह्याच्यात नाही गणपती.
वडा. आई शपथ, कोण आहे का?
नाही.
कोणच नाही.
काय सांगता येत नाही.
किचन मध्ये बघू दे.
कोण आहे का रे?
नाही नाही ह्याच्यात.
नाही ना कोण इथं?
नाही.
कोणीच नाही का? खरंच कोणी नाही का?
काका, काका, कृष्णा मी मग शेतात लपणार होतो.
हा
बाबा, इथं बाहेर कोणतरी नाही.
होय हा थांब रे, तू सांगू नको. धर लाईट, चल लाईट धर कृष्ण, लाईट धर.
इथं बाहेर बघ.
आता किचन राहिलं, किचन राहिलं, किचन राहिलं.
कोणच दिसा नाही.
इकडं कोण आहे का बघ. इथं इथं पण लपून बसतात हा. तर मॉडेल लय खतरनाक असतात सगळे. आईला अय इकडं इकडं संध्या इकडं.
इकडं बाहेर बघ. काका, मी पाच वेळा पाच वेळा घेऊन असते उघडलं सारखं.
हा चला या या आंब्यावर पण चढून बसतात बरं का संध्या, आंब्यावर पण चढून बसतात.
वरती काका, वरती वरती.
वर दाखव कोण आहे का बघू दे, वर आहे का? हा
काका, मी धप्पा घातलाय.
अयो अरे कुठे गेले पण बाकीचे सगळे? खरंच कुठे गेले?
तिकडं कोण आहे? काका आहे तर रूम मध्ये.
आहे संध्या, हे घरावर जाऊन बसतात बर का.
तिकडे तिकडे गेला असून तिकडं घराच मग इकडे अजून तिला इकडं होती.
कुठं व्हायला
वरती गेलेत का?
वरती चढून बघ. ए ए ए आप्पा इकडे दाखव. ए जाता येते येते येते, जा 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 वरती जा.
मग वरती जाता येईल ना मला.
लाईट दाखव तुझ्या तोंडावर दाखव.
ओ मम्मी.
आय शपथ संध्या इकडे बघ कसली दिसते खतरनाक, ब्याच वाटते.
ओ गप्प बसा.
<laughs> हाय का कोण?
दिसेना अजून मला.
हाय का? हाय का? टाकी बिकीकडे बघ, हाय का? एक पायरी चढ अजून थोडी. ए वर दाखव लाईटर. हाय का? टाकीकड आंब्याकड कोण नाही दिसत? खाली उतर व्यवस्थित हलक्यात. हायला पण ही गेली कुठं? कोण कोण? शंभू कोण कोण आहे? शंभू, पूजा आणि अर्जुन.
शंभू दाजी, वै ते काका, काकी,
हा पूजा गेली कुठं पण?
आजी
आजी नाही. हा हे गेली कुठं?
कोण आहे का?
कुठं गेली बर? गावच नाही मला. कुठं गेली? इथंच होते आता. हा इथं पण नाही.
नाही,
गेली कुठं बरं ही?
इकडे अजून एक त्याचं.
इकडे जायचं का अजून एकदा?
तिथं कोण नाही काका, तिथं तर कोणच नाही.
हा हो. खरंच केला का?
वरती तर नाही. बाबा बाबा, ह्याच्यात तर लहान मायला पण बसले.
हो र. कुठं गेली बर? कुठं गेली बर? आईच्या गावात कुठं पूजा बसली? पूजा आग पाल बिले काय तू? हा तिथं लपून बसायला. आणि किती वेळ बसली होती? आणि इथंच होती काय तू?
मगाशी तिथून बघून गेलो होतो नाही का त्यावेळेस इथून.
थांब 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 थांब. तू बघून गेलती ना मगाशी?
मग मगाशी नव्हतं का आलो?
तो मगाशी बा मगाशी आलती तेव्हा इथंच होती का?
मग
हा तरी दिसली नाही का? अयो थांबय मग तर यांचं अवघड आहे बाबा.
काका, काका, इकडे असतं का?
थांब थांब थांब, कुठं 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 खा थांब थांब. बाय इथं कोणतरी हाय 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 ए, हाय हाय. दरवाजा मोड चाल, दरवाजा मोड चाल. कोण आहे कोण आहे कोण आहे हे? कोण आहे? काय कोण आहे? काय नाव आहे?
राणी!
नाही नाही नाही, राणी स्टाफ केलंय.
तुम्ही नाव सांगितलं राव सर.
मग नाव सांगायला नकोय, त्याला नाव आठवत नव्हतं तिला.
का बसायची? नाही, सगळ्यांची सेम सेम नाव मनीषा आठवण पण
काका काका मी पण धप्पा घातला होता.
वन मिनिट वन मिनिट. होय का?
हा
आईला कोण खरं बोलतंय कोण खोटं काय कळना. आता अर्जुन आणि शंभू कुठे आहेत ही दोघ जण बघा. संध्या अजून दोघ जण राहिले तर अर्जुन काळा कल्लो आणि शंभू कुठे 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 कुठे? बाहेर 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 कोणतरी आता पळून गेलं. कुठे गेलं गेलं गेलं? कुठे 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 गेलं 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 गेलं?
मामा तिकडून तिकडून जा, तिकडून. ए बाबा तिकडून जा.
कुठे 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 कुठे? हाय का हाय का हाय का?
नाही काका एक
संध्याला लय फसावतात लागा. हे डरमात बघ, डरमात बघ, डरमात बघ. अर्जुनच दिसणार नाही काळा कल्लो. या डरमात डरमात पण नाही.
घर सोडून नाही ना कुठं
घर सोडून ती चिटिंग आहे, मग ती आउट बाद.
मग तिकडे तिकडे खालच्या घरी गेला असून खालच्या घरी.
इथं खालच्या घरी कसं जाईल?
काका तिकडे तरी नाही.
आईच्या गावात.
काका वरती पण.
वरती आहे का कोण? वरती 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 खिडकीवर.
काका कुठे गेला असेल.
थांब बरं, इथं कोण आहे का?
कोणच नाही बाबा.
अरे इथं झोपते ते, इथं दाखव ग. आंब्यावर चढून झोपते इथं वर. आहे का? कुठे गेला र शंभू राज?
ते
शंभू
बाबा ते सिक्रेट रूम बनवतात.
सिक्रेट रूम बनवतात का?
हो का?
थांब थांब थांब, इथं बघू दे वर किचन. हे लय चॅप्टर आहे हे. वर पण नाही का? ए कुठे शंभू ना अर्जुनच गाव नाही तर कुठे गेली शंभू ना अर्जुन? संध्या मला काय वाटतं माहिती का, हे वरती तर संध्या काय काय तिकडं कुठं?
बाबा बाबा काका काका मावना निंब्यातच गेले होते, वरती गेलीच नव्हती.
ऐक तू माझ्या संग चल, वर चल. हा गेलीच नव्हती का मग?
लपू शकतात.
हा मग चल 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 चल.
काका वरती
हा
अलीकडे पण लपू शकतात.
चल आता मीच मीच मी.
मनाने बंद झालं.
हा
मनाने कृष्ण
हा त्याचं ते संपलंय. ओके आता मीच हुडाकतो.
काका चार्जिंग
आ
काका चार्जिंग.
संपली का चार्जिंग? ओके संध्याला बोलव बाहेर. अयो हे मॉडेल कुठे येतं? ला रा ला रा ला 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 ला. ह्यात पण नाही. तू आईच्या गावात, आईच्या गावात हो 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 टाकीतलं पण बसलंय. गामा गुम झालं, टाकीतलं पण बसलंय. आता मला टेन्शन आलं अर्जुनचं, तो काय अंधारात बसला तरी दिसणार नाही. हा ह्या टाकीत नाही ना? इथं आहे का कुठं? इथं पण नाही. आई शपथ, कुठे गेला रा?
अर्जुन अर्जुन, अरे दिसणार पण नाही कुठल्या झाडा बिडावर जाऊन बसला तर. अयो को- को- कुठं बसलंय? ये बघ, एक एक नीट ये संध्या, संध्या नीट ये, नीट ये. हा
अरे मम्मी थांबा. अयो, थांबा की. अहो, थांबा.
ये की.
पाय तर वरती घेऊ दे की मला.
हा <laughs> म्हणलं का नाही ही अर्जुन फ- तू तोंड दिसत नाही कॅमेरा, तू फक्त कपड्यामुळे गावला या, बाकी काहीच नाही. आणि आता हसतोय फक्त तुझं दात दिसत, फक्त कपड्यामुळे गावला तू, पांढरे कपडेच घालायला नव्हते पाहिजे, बाकी काय नाही. बघ तुझं, तू गावलाच नसता आम्हाला दोन चार दिवस तरी, सकाळ उजडूस तर गावलाच नसता, निवांत झोपला.
आम्ही निवांत झोपलेलो, म्हणलं उठायचंच नाही.
आता मला सगळे सापडलेत, पण मला आता उतरायचं लय टेन्शन आलं.
हा आता कसं उतरणार?
आता टेन्शन यायला लागलं, भीती वाटायला लागली मला.
हे नीट उतर रे बाई, साडी बिडी गुतली ना कार्यक्रमच आहे.
साडी आहे
तिकडल्या झाडावरून चढलो, झाड सरळ
हा
बाई,
होत.
हम्म.
तुला केस घ्यायची करतो मी काही.
हाल ना ए,
नाही आली तर मा- नाही आली तर माझ्याकडे नाही.
बाई, जायचं नाही, जायचं जायचं खाली.
तुझ्याकडनं तर कायच होत नाही, कर नको मोकार काय. चला मी उतरू का तू उतरते आधी? हा अगं तू उतर, पडली बिली तर केसाला धरतो असा.
दुसरा मला तू. ओ मम्मी, काय पाय थरथर कर.
दमानं.
अयो, कशी फिरू?
होली.
सापडले सगळे सापडले, पण शंभू आणि अर्जुन लय डेंजर जागेवरती लपले होते. त्यांना बघून मला घाम घाम यायला लागला नुसता.
तरी एका जाग्यावर बसलो होतो म्हणून गावलो.
फायनली सगळे सापडले.
एका जाग्यावर जर नसतो ना बसलो.
आता वन एक्स वर घे. तर मित्रांनो नक्कीच कमेंट करून सांगा की तुम्हाला हा गेम लपाछपीचा कसा वाटला, संध्याचा शोधाशोध तुम्हाला कसं वाटला आणि ह्यांचं लपणं कसं वाटलं आणि सगळ्यात जास्त डेंजर कोण लपून बसलं होतं ते पण कमेंट करून सांगा. तर चला भेटूया पुढच्या गेम मध्ये. धन्यवाद, बाय बाय.